जरांगे मुख्यमंत्री जरी झाले आणि जरांगेचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तरी जोपर्यंत संविधानिक आयोग, स्वायत्त आयोग ज्याला कॉन्स्टिट्यूशननं विशेष अधिकार दिलेत, तो राज्य मागासवर्ग आयोग जोपर्यंत यांना मागासवर्ग म्हणून डिक्लेअर करत नाही, शिफारस करत नाही, तोपर्यंत जरांगेंचं हे दिवा स्वप्न हे छोट्याशा बाटलीमध्येच बंद राहणार. कारखाने बुडाखाली घेतले, दूध संस्था बुडाखाली घेतल्या, आमदारक्या खासदारक्या बुडाखाली घेतल्या, प्रत्येक तालुक्याला 4-4 5-5 सरदार उभे केले या शरद पवारनं. तेच आमदार तेच खासदार, शिवसेनेचा बी उमेदवार तोच, काँग्रेसचा बी उमेदवार तोच, भाजपचा बी उमेदवार तोच, पडणारा तोच, जिंकणारा तोच. जरांगे पाटलाची स्तुती केल्या, पृथ्वीराज तू आमच्या गावात जर आला आणि तुझा पक्ष, तू जोपर्यंत OBC बाबतची भूमिका जाहीर करत नाही तोपर्यंत या पृथ्वीराज बाबाचं गाडग्यासारखं तोंड ओबीसीच्या वाड्या वस्त्यावर गावात सगळ्या तरुणांना सांगणं आहे की त्याची छाती धरून त्याला तिथं थांबवायचं, कारण आता जशाच तसं. पाटलांनी मदत आमदार खासदारांना, पूर्वजांनी कुणाला मदत केली?
पूर्वजांनी त्यांच्या जे आमच्या बांधावरले गवत.
OBC. हे बघा, जरांगे पाटलांचं एक फालतू आणि नादान वक्तव्य आहे. या महाराष्ट्रामधल्या फक्त OBC नव्हे, दीन दलित बांधव यांच्या शेतावरती कामाला गेले, गवत कापून आणले, त्यांनी आरोप केलाय आमच्या दलित बांधवावर, OBC बांधवावर, भटक्या बांधवावर, आमच्या रानात गवत कापायला गवत कापून नेलं, आमच्या रानातल्या घागरी उचलून नेल्या, तुझ्या बापाचं रान नाही. बाबासाहेबांनी सांगितलं होतं आभाळातनं पडलेल्या पाण्यावर, हवेवर आणि या पृथ्वीवरल्या जमिनीवर इथं जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाचा तेवढाच अधिकार आहे. तुम्ही हजारो एकर जमिनी आमच्या बुडाखाली घेतल्या. मटकावाले गुटकावाले, त्या जरांगेचं आंदोलन कुणी उभं केलं माहितीये का? काळकुटे फाळकुटे नावाचा माणूस आहे ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत. आणि मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ त्याला रेड कार्पेट घालतं. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे कळलं पाहिजे. म्हणून आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. CCTV कॅमेऱ्यासमोर आम्ही उपोषण करतो. ज्या CCTV कॅमेऱ्याची लिंक SPच्या ऑफिसमध्ये आहे, सलाईन घेऊन आम्ही उपोषण नाही करत. महाराष्ट्राच्या OBC, भटक्या विमुक्त, SBC आणि पुढे जाऊन दलित बांधवांना, आंबेडकरी जनतेला, अल्पसंख्याकांना माझं सांगणं आहे, हा महाराष्ट्र या चोरांच्या दरोडेखोरांच्या हातून सोडवायचा असेल तर समग्र क्रांतीला तुम्ही सगळ्या लोकांनी तयार असलं पाहिजे.
तुमच्या
त्यामुळं माधवच्या भानगडीत पडू नका, ओबीसीच्या तर अजिबात भानगडीत पडू नका. आम्ही सामाजिक न्यायासह समता या तत्वासाठी जीव द्यायला तयार झालो आहोत. आम्ही आमदार खासदाराची पोरं नाही. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणं आहे, आमचा जीव गेला तरी चालेल, पण महाराष्ट्रातल्या या 18 पगड जातीने एक झाल्याशिवाय तुमचं भलं नाही. आणि तुम्ही जर या निवडणुकीच्या अगोदर एक झाला नाही तर 2024 नंतर OBC VJNTचं आरक्षण तुम्ही विसरून जायचं. जरांगे मुख्यमंत्री जरी झाले आणि जरांगेचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तरी जोपर्यंत संविधानिक आयोग, स्वायत्त आयोग ज्याला कॉन्स्टिट्यूशननं विशेष अधिकार दिलेत, तो राज्य मागासवर्ग आयोग जोपर्यंत यांना मागासवर्ग म्हणून डिक्लेअर करत नाही, शिफारस करत नाही, तोपर्यंत जरांगेंचं हे दिवा स्वप्न हे छोट्याशा बाटलीमध्येच बंद राहणार.
कोर्टाच्या आदेशानं मला
टाळ्या वाजू नका प्लीज.
कोर्टाच्या आदेशानं हे आपण सोडतोय, त्याचाही सन्मान करतो, अशा प्रकारचं त्यांनी एक म्हटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, काय भाव, कशामुळे त्यांनी उपोषण करतात?
जरांगे जर म्हणत असतील की कोर्टाच्या आदेशानं उपोषण सोडतोय, ती कोर्टाची आदेश तुम्हा मीडियाला दाखवली का त्यांनी? लबाड बोलतोय हा जरांगे. आम्ही इथं वडीगोद्रीच्या वेशीवर बसलो, आमच्यावरती जीव घेणे हल्ले झाले. रात्री 1 वाजता 1:30 वाजता 4-4 तरुण आमच्या स्टेजवर आले. आम्ही झोपीत असताना जरांगे पायी लावून पळाला आणि इथं 4 तरुण आमच्यावरती कुठल्या उद्देशाने आले, त्या 4 तरुणांना आम्ही प्रसाद सुद्धा दिला, आमच्या बळीराम तात्या खटके वगैरे त्यांच्या सगळ्या तरुण मंडळींनी. आणि ते पोलिसांच्या स्वाधीन सुद्धा केले. त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि इथून पुढच्या काळात नवनाथ आबा वाघमारे आणि आम्ही महाराष्ट्रात फिरताना आमच्या जीविताला धोका आहे. या दरोडेखोर, रेतीवाल्या, मटकावाल्या, गुटकावाल्या आणि अंतरवली सराटीमध्ये बोगस फायरिंग करणाऱ्या माणसांपासून आमच्या जीविताला धोका आहे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला परत एकदा कान उघडून सांगतो, हे तडीपार गुंड यांच्यावर कारवाई करा. आम्ही तर ओबीसींच्या हक्कासाठी जीव द्यायला तयार आहोत, पण या तडीपार गुंडांना सुद्धा तुम्हाला त्यांच्यावरती कारवाई करावी लागेल.